या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित झालेल्या प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष सर्व चॅनेलचे आमचे मीडियामध्ये काम करणारे सन्माननीय बंधू आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील नवोदय विद्यालय या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांच्या अंतकरणाला हिलाऊ सोडणारी जी घटना घडली दुर्मिळातील दुर्मिळ असे प्रकरण त्या प्रकरणाच्या अनुषंगानं लोकशाहीचा महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून आपल्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आमचा आवाज पीडितांचा आवाज समाजाचा आवाज हा शासनापर्यंत पोचावा जनता जनार्दनापर्यंत पोचावत या भूमिकेतनं आज या पत्रकार परिषदेचं आयोजित करण्यात आलेलं आहे पत्रकार परिषदेच्या निवेदनामध्ये मला आपल्याला आपल्या माध्यमातनं या प्रकरणाची वस्तुस्थिती डोळ्यासमोर ठेवायची आहे या देशातील या राज्याचं सौभाग्य असं आहे की संत महात्म्यांची ही भूमी आहे आणि याच भूमिकेतनं या महाराष्ट्रातील आमच्या महिला भगिनींना शिक्षणाची द्वारं ज्यांच्यामुळं खुली झाली त्या सावित्रीबाई फुलेंचा जयंतीचा दिवस हा तीन जानेवारी तीन जानेवारीला लातूर येथील नवोदय विद्यालयामध्ये येता सहावीमध्ये शिकणारी टाका गावातील किरण श्रीमंत पाटोळे यांची मुलगी अनुष्का वयवर्ष बारा आईचं नाव कीर्ती किरण पाटोळे अनुष्काचा छोटा भाऊ नऊ वर्ष अथर्व आजी आजोबा अशा सहा जणांच्या परिवारामध्ये अनुष्का गेल्या सहा महिन्यापूर्वी आपल्या नवोदय विद्यालयामध्ये दाखल झालीत गुणवंत विद्यार्थिनी म्हणून संपूर्ण त्या टाका गावानं तिचा सत्कार केला आणि उद्याचं आय ए एस होण्याचं स्वप्न आय पी एस होण्याचं स्वप्न आणि उपेक्षित दुर्लक्षित अशा मातक समाजाचं भवितव्य ज्या आमच्या चिमुकलीच्या माध्यमातून घडणार होतं अशा निरागस निष्पाप बारा वर्षाच्या चिमुकलीचा नवोदय विद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये तेथील काम करणाऱ्या कर्तव्यावर असणाऱ्या पल्लवी कनसे लता गायकवाड चेतना नामक तिथल्या महिला कर्मचारी ताप नर्स म्हणून असणाऱ्या वंदना आणि इतर ज्या टी व्ही फुटेजच्या माध्यमातून जवळजवळ सात ते आठ लोकांची संगणमतानं या प्रेताची त्यांनी दवाखान्यामध्ये आणण्याचं जो बहाणा या ठिकाणी केला तर खऱ्या अर्थानं या प्रकरणामध्ये आपल्या माध्यमातून शासनाला कळावं जनतेला कळावं की आज संपूर्ण मीडियामध्ये आम्ही आजच्या बातम्या बघितल्यात पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणात रात्री फिर्याद बाराच्या दरम्यान दाखल झाली मला वाटतं अकरा एकोणचाळीसला ती फिर्याद दाखल झाली अनेक पदाधिकारी समाज बांधव आणि पीडित परिवार त्या ठिकाणी होतात पीडिताचे वडील जे आहेत अनुष्काचे किरण पाटोळे यांनी फिर्याद दाखल केली अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटाला फिर्याद दाखल केली मात्र त्या अनुषंगानं तीन तारखेला रात्रीला तिच्या तोंडामध्ये कपडा घालून तिला मारहाण करण्यात आले सुंदर सुरेख हुशार चतुर असणाऱ्या अनुष्काला एक छोटसं कारण पुढे केलं गेलं सर्वप्रथम आपल्या माध्यमातनं त्या वाक्याचा आणि त्या भूमिकेचा सुद्धा मी इथल्या जिल्हा प्रशासनाचं पोलीस प्रशासनाचं आणि त्या एफ आय आरमध्ये आमच्या अनुष्काच्या चारित्र्यावर ज्या पद्धतीने शिंतोडे उडवणारं वाक्य त्या ठिकाणी लिहिलं गेलं ते वाक्य असं की अनुष्कानं त्या तीन तारखेच्या रात्रीला त्या बाथरूमवर एक वेगळं चिन्ह काढून मुला मुलींची नावं लिहिण्याचं कृत्य केल्याच्या संशयावरनं तिच्या तोंडात मुळा घालून तिला मारहाण करण्यात आली ती, तो ती, ती ज्या रूममध्ये होती तिथून बाहेर काढण्यात आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता एकूण एकावर एक, एक अशा पद्धतीनं जे दोन बेड असतात हॉस्टेलमध्ये वरच्या जो बेड आहे त्याचं जमिनीपासूनचं अंतर साडेपाच फुटापेक्षा जास्त नाही खालचं अंतर जवळजवळ गादी पकडून बिछाणा पकडून दोन फूट त्याच्यामधून वजा जर केलं तर मध्ये दोन बेडच्यामध्ये असणारं अंतर जे आहे तर जगातली बनवाबनवी करणारी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्राला आणि हॉस्टेल व्यवस्थेला कलंक नावणारी ही घटना आहे की तॉबेलनं अनुष्का गळफास घेतला असा बनाव त्या ठिकाणी करण्यात आला मात्र त्या ठिकाणच्या परवा आणि काल जो उद्रेक परिवाराच्या माध्यमात त्या ठिकाणी व्यक्त केला जात होता आपल्या मीडियानं तो, तो दाखवलेला आहे महाराष्ट्रातील हुती रुची शक्ती सेनेच्या वतीनं मी ठामपणाला सांगतोय जे मीडियामध्ये व्यक्त झालं ही आत्महत्या नसून ही हत्याच आहे आणि हा हत्येचा प्रयत्न करणारी पल्लवी कळसे लता गायकवाड वंदना चेतना आणि तिथली जे स्टाफ आहे त्यांनी संगणमतानं हे केलं पण हे करत असताना निष्पाप जीवाला का मारलं जावं हा प्रश्न अनुत्तरित राहतोय या प्रश्नाच्या अनुषंगानं अनुष्काची आई अनुष्काची मावशी आणि आप्तजनांनी जो आक्रोश केला तो आक्रोश व्यक्त करत असताना हॉस्टेलमध्ये हो ज्या ठिकाणी अनुष्का होती राहायला तिची जागा ही अशा दरवाजासमोर होती की त्या दरवाज्यासमोरून येणारे जाणारे दिसायचे म्हणून दिसणं म्हणजे काय तर नवोदय विद्यालयाच्या बिल्डिंगच्या समोर जवळजवळ संरक्षणासाठी तीन गेट आहेत मात्र मागच्या बाजूला संपूर्ण वातावरण जागा मोकळी आहे आणि अशा पद्धतीचं हॉस्टेलमध्ये पल्लवी कसे लता गायकवाड यांच्या माध्यमात अनुचित प्रकार त्या ठिकाणी चालायचा हा अत्यंत धारसी आणि वस्तुनिष्ठ अहवाल आपल्या माहिती आपल्या माध्यमात त्या महिलांनी जी बोलली ती समोर ठेवतोय की पल्लवीनं जे नको ते कृत्य पाहिलं जी नको ती माणसं बघितली आणि जेव्हा हे भांड पोडू होऊ नये हा भांडा पोडू होऊ नये अशा पद्धतीनं मग अनुष्काला जिवे मारण्याचा प्रयत्न अनुष्का नऊ वाजता जी मृत झाली तिला दवाखान्यात आणण्याचा जो बनाव करण्यात आला हा सबसेल खोटा आहे त्याच्यापूर्वीच रात्रीलाच अनुष्काची हत्या करण्यात आली तिला जर या ठिकाणी काल पोलीस प्रशासन जर सांगत असेल इथलं मेडिकल अहवाल जर सांगत असेल की ती गळपास घेऊन भैंगीनं त्या ठिकाणी मृत पावली तर आमचा दावा आहे की तिला दुसरीकडे नेऊन भास दिला गेला आणि नंतर त्या ठिकाणी आणल्या गेलं कारण आपल्या माध्यमातून कोणच या प्रकरणातली वस्तुस्थिती सांगताना मला सांगितलं पाहिजे की अनुष्का फक्त आणि फक्त बारा वर्षाची मुलगी फासी घेताना गळपाशी घेताना कुणी गाठी समोरून बांधत असते गाठ बांधण्यासाठी एक तर मुलायम कपडा लागत असतो किंवा वस्त्र लागत असते किंवा धागा दुरी दोरी, दोरी लागत असते या ठिकाणी मात्र जाडा भरडा टावेल जो आहे आणि टावेलाची लांबी कमी आहे टावेलाची गाठ गळ्याला बांधलेली आहे मात्र ज्या ठिकाणीवर ती गाठ दाखवलेली आहे त्या ठिकाणी गाठ नसून मागच्या पलंगाला थातूर मातूर गाठ बांधण्याचं अनुष्का मागच्या बाजूला कोणताही आत्महत्या हत्या करणारा माणूस आणि त्यातल्या त्यात त्या बारा वर्षाचे लेखून हे असं करूच शकत नाही म्हणून लता गायकवाड मल्लवी कसं आणि इतरांनी त्या संस्थेमध्ये अनागोंदी कारभार अनुचित प्रकार वर्षानुवर्षे जो चालला तो अनुष्काच्या माध्यमात तो प्रगट होणार होता तो जाहीर होणार होता आणि म्हणून यांचं नकोते भांडक भिंग उघळणार होतं म्हणून या लेखी आणि त्यातल्या आता आजपर्यंत जी प्रकरणं झाली विद्यार्थ्याचं ॲडमिशन घेताना विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट्स घेतल्या जातात त्या डॉक्युमेंट्सवर पल्लवी कलसेला त्या ठिकाणी तिची जात माहीत होती आणि तिची जात की हिंदू धर्मा अंतर्गत अनुसूचित जातीतील मांग समाजाची मांग समाज घटकाची असल्यामुळं निश्चितपणानं जातीय द्वेषातून आणि आपलं भिंग उघड पडू नये या दोन कारणानं तिची या ठिकाणी जाणीवपूर्वक संगणमतानं हत्या करण्यात आलेली आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळजवळ डोळे झाक करून असणारे जिल्हा प्रशासन आपल्या माध्यमातनं या नवोदय विद्यालय हे केंद्राची शाळा आहे केंद्राचं युनिट आहे या युनिटचे सर्वे सर्वा ज्याची ऑथॉरिटी जिल्ह्याच्या कलेक्टर आहेत आपल्याच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा शिक्षण संस्थेमध्ये जो अनुच्छेद प्रकार जर एखाद्या वेळेस कळत न कळत किंवा जाणीवपूर्वक कोणाकून केल्या गेल्या असेल गे त्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून मी जाणीव करून देऊ इच्छितो की असे प्रकार घडलेले आहेत ज्या प्रकरणामध्ये आरोपीवर कार्यवाही करण्यासाठी तिथला संस्था चालक तिथला संबंधित प्रमुख जबाबदार पदाधिकारी ज्याचा काहीही गुन्हा नसताना त्यांना त्या प्रकरणामध्ये सदभावनेनं ते, ते प्रकरण मानवतीच्या नात्यानं मानवतेच्या ना न्याया न्यायानं न्याय देण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी खटाडो केला असेल तर त्याला सुद्धा आरोपी बनवण्याचं काम याच जिल्ह्यामध्ये लातूर शहरामध्ये झाल्याचं आपल्या सगळ्यांना माहीत आहे मग एक न्याय एखादा गरीब घटकातला एखाद्या दुसऱ्या संस्थेतला असणारा प्रमुख जो असेल त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो मात्र नवोदयच्या प्रमुख असणाऱ्या ऑथॉरिटी असणाऱ्या सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयावर या ठिकाणी गुन्हा दाखल काय होऊ नये म्हणजे प्रमुख्य आरोपी पल्लवी कंसे लता गायकवाड चेत्रा वंदना आणि इतर जरी असले तरी यातली सह आरोपी की ज्यांनी आजपर्यंत खऱ्या अर्थानं या प्रकरणात आकस्मिक नोंद करून त्या प्रकरणातली जी मुख्य आरोपी तिला तो पावेल म्हणजे पुरावे नष्ट करण्याचं काम केलं आणि शासनाच्या प्रशासनाच्या चौकशी यंत्रणेच्या आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये एक करण्याचं काम केलं म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये रात्रीला गेल्या तीन दिवस स संपूर्ण कार्यकर्त्यांनी सामाजिक सार्वजनिक जीवनाच्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये अनुष्काला न्याय देण्याचा प्रयत्न केलात आणि काल सरते शेवटी जिल्हाधिकारी महोदयांसोबत वेगवेगळ्या ज्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा व्यक्तींच्या मान्यवरांच्या ज्या भेटी झाल्यात त्यांच्या बैठकीच्या माध्यमातून त्यांचं काय ठरलं असेल ते ठरू दे आम्ही अनुष्काच्या पीडितांच्या परिवारासोबत आहोत त्या परिवाराला न्याय आम्ही मिळवून देणार आहोत मात्र ज्या हिरांमध्ये अनुष्काचा आत्महत्येचं जे वाक्य आहे अनुष्कानं त्या भिंतीवर जे काही अभद्र लिहिण्याचं काम केलं मुला मुलींची नावं आणि त्याची शिक्षा म्हणून तिला मारलेलं आहे मला या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे जर तिने गळपास घेतला असता तर तिच्या डोक्याला काळेपणेपर्यंत मारलेलं होतं तिची केस तुटलेली होती कारण तिचे केस पकडून कुठेतरी भिंतीला तिला मारलं होतं तिचा जे डोक्याचा भागा काळा पडलेला होता अगदी तळपायचा सोडले तर संपूर्ण अंगावर काळे पिवळे निळे असे वय आलेले होते हे संपूर्ण इथल्या आमदार महोदय जे विविध प्रतिष्ठित मंडळ जे त्यांनी सुद्धा अनुष्काला मारहाण झाली हे त्यांच्या वक्तव्यात या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि म्हणून जर एवढा मार झाला अमानुष पद्धतीनं तिची हत्या करण्यात आली तरी त्या ठिकाणी फक्त आत्महत्या दाखवून आम्ही त्या ठिकाणी रात्रीला जेव्हा साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान दरवाजा बंद करून आज फ्रियाच्या वडिलाची मानसिकता ही तशा पद्धतीची नव्हती आज त्यांचा पोटचा गोळा गेलेला आहे आणि अशा अवस्थेत त्यांच्या पोची फिर्याद लिहिल्या गेली एकतर त्यांनी जे सांगितलं ते पोलिसांनी लिहिलं नसावं हे पोलिसांनी त्यांच्या मनानं इथल्या आरोपींना वाचवण्यासाठी इथल्या दोषींना वाचवण्यासाठी आज जो खटाटोक केला म्हणून या ठिकाणी ठामपणाने या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही दोन गोष्टी व्यक्त करण्यासाठी पत्रकार परिषद घेतो की अनुष्का किरण पाटोळे आत्महत्या नसून ती हत्याच आहे आणि त्या हत्याराला आम्ही फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून लौजी शक्ती सेना आपल्या माध्यमातून यांना शासनाला आव्हान विनंती करत करते आहे की येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत चोवीस जानेवारी पर्यंत आपण अनुष्काच्या परिवारामध्ये मला वाटतय की प्रशासन या ठिकाणी सांगायला पुचकामी करते आहे यातला सावळा गोंधळ वेगळा आहे जे काही अमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला असेल या प्रकरणामध्ये आमच्या लेकीवाडीच्या ट्रळूवरचं कुणी लोणी खाण्याचा प्रयत्न करू नये मैताचं कुणी भांडण भांडल करू नये आम्हाला परमपूजी या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला मागितल्याने भीक मिळते आणि लढण्याने हक्क मिळतो आम्ही लढणारी औराद आहोत अण्णाभाऊ साहेबांनी आम्हाला सांगितलं मला लढणे मान्य आहे मला संघर्ष मान्य आहे मला रडगाने मान्य नाही मात्र या प्रकरणामध्ये आम्ही लढण्याची भूमिका सोडून रडण्याची भूमिका घेणाऱ्या व्यवस्थेचा यंत्रणेचा व्यक्तींचा आणि समूहाचा मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य लोजी शक्ती सेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतोय अनुष्का निरपराध होती अनुष्का निरागस होती अनुष्काने आत्महत्या केलेली नाही अनुष्काची हत्याच झालेली आहे आणि त्या हत्यारांना फासावर लटकवल्या गेलं पाहिजे पण या ज्या खून प्रकरणामध्ये कायदेशीर दृष्ट्या आज या देशातला राज्यातला अनुसूचित जाती जमाती आयोग आंधळेपणाचा ढोंग घेऊन गप्पा बसलेला आहे माते माते या ठिकाणी जो महिला आयोग आहे तोही ब्रह शब्द बोलायला तयार नाही इथला विद्वान वृह शब्द बोलायला तयार नाही आणि सगळी मंडळी या ठिकाणी प्रशासनाचे गुणगान घात असले तरी माझी आपल्या माध्यमात विनंती आहे की या प्रकरणातला इतर वेळेस आरोपी वेगळी असतात आणि कार्यवाही करणारी यंत्रणा वेगळी असते या या प्रकरणामध्ये मात्र आरोपी हे शासनाचा भाग आहे न्याय आम्ही शासनाकडे मागतोय एक शासनाचं परिपत्रक जी आर माझ्या जवळ आहे अशा प्रकारामध्ये जो अठरा गुन्हा याच्यामध्ये दाखल झाला दा याच्यामध्ये जो बी एन एसनुसार भारतीय न्याय व्यवस्थेनुसार जो एकशे आठचा म्हणजे पूर्वीचा तीनशे सहा दाखल झाला याच्यामध्ये निष्काळजीपणा ह्या ज्या गोष्टी आल्यात तर या अनुषंगानं मी आपल्याला ठामपणानं सांगतोय की हा तीनशे दोनचाच प्रकार आहे यातून वाचवण्याचा जिल्हा प्रशासनानं याच्यासाठी प्रयत्न केला कारण यातला आरोपी जरी तुम्हाला दिसत असले आम्हाला दिसत असले पोलीस स्टेशन सांगत असले तरी त्या व्यतिरिक्त तर सह सर आरोपी सन्माननीय या जिल्ह्याचे कलेक्टर महोदया या यामध्ये सह आरोपी आहेत आणि त्यांना जोपर्यंत सह आरोपी आम्ही करत नाही कारण तिथला संस्था प्रमुख ऑथॉर्टी शासनाच्या ऑथरिटी म्हणून त्यांची जबाबदारी होती की त्यांनी या प्रकरणामध्ये योग्य वेळी पोलीस स्टेशनला फ्री दाखल करायला पाहिजे होती उचित त्यांच्या विरोधात किंबहुना आज त्यांच्यावर किमान एकशे आठ दाखल झाला म्हणजे दा मर्डर आत्महत्याच प्रवृत्त करण्यासाठी तो गुन्हा दाखल झाला त्या अनुषंगाने कलेक्टर आजपर्यंत द्यायला पाहिजे होता ईडी दिलासा द्यायला पाहिजे होता की संबंधित जी मंडळी आहे त्यांना घेऊन सुद्धा व्हायला पाहिजे होतं किंवा त्यांना वर्तर्प सुद्धा करायला पाहिजे होतं असं या प्रकरणामध्ये काहीच झालेलं नाही म्हणून आम्ही एक मागणी करतोय की अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याने या प्रकरणात त्यावेळी झालेली आहे आणि ज्या प्रकरणात कारवाई होते ज्या प्रकरणात गुन्हा झालेला असतो त्या परिवारातल्या एका पात्र व्यक्तीला नोकरी द्यायची असते आणि त्या नोकरीच्या अनुषंगाने शासनाची कायदार तरतूद आहे की किराण श्रीमंत पाटोळे हा शिकलेला आहे तो पीडित आहे आणि या प्रकरणात त्याला चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत शासकीय नोकरीवर घेतलं पाहिजेत अशी पहिली मागणी आम्ही या ठिकाणी करतोय दुसरी मागणी हे पोलीस स्टेशन कारण यातला स आरोपी जिल्हाधिकारी आहे आणि आरोपीकडे आम्ही न्याय मागणे उचित होणार नाही म्हणून इथल्या प्रशासनावर आमचा विश्वास नाही या प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ एस आय टी स्थापन करावेत जर एस आय टी स्थापन झाली नाही जर या ठिकाणी मूलभूत नागरी सुविधा अंतर्गत आर्थिक सहाय्याबरोबरच मूलभूत नागरी सुविधा जर त्या परिवाराला मिळाल्या नाही तर लहूजी शक्ती सेना संपूर्ण राज्यभर मोठं आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही ना आणि त्या आंदोलनाचा वनवा मात्र इथल्या राज्यकर्त्यांना शासन करताना महागात पडेल असा खणखणीत धनधनीत इशारा वाजा मी विनंती करतोय आवाहन करतोय की आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण करा एस आय टी बसवा आणि त्या परिवाराला मूलभूत नागरी सुविधा सहाय्य सर्व द्या अशा पद्धतीची विनंती करू या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या चोवीस तारखेचे जसं आम्ही अल्टिमेटम देतो आहे आमची सगळे पदाधिकारी आहेत आमच्या राज्याच्या महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्ष आदरणीय मायाताई लोंडेजी आहेत आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत आजोबाच्या जिल्ह्यातून या ठिकाणी मंडळी आलेली आहे आमच्या आले राज्याचे सहकारी आदरणीय दिलीपजी गायकवाड आहेत आणि ही सर्वच मंडळी या ठिकाणी कार्यकर्ते आहेत आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं न्याय मागत असताना आज आम्ही आंदोलनाची घोषणा करतो आहे जे जो अशा प्रकरणामध्ये आपण विविध आंदोलनं पाहिलेली आहेत पण आंदोलनं जे काय वेगळे असतील आम्ही समाजूमी या आंदन करणो संघटना म्हणून आंदोलन या ठिकाणी करत असलो तर आम्हाला आमच्या बॅनरचं घेणं नाही आम्हाला आमच्या नेतृत्वाचं घेणं नाही हे आम्हाला समाजाची चौकट सुद्धा आम्ही या ठिकाणी मोडलेली आहे कारण हा समाज पाणी तेरा रंग कैसा मिला वैसा अशा पद्धतीनं ग्रामव्यवस्थेपासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत योगदान देणार आहे ही आमची लेख आहे ही आपली लेख आहे निरागस बाळ आहे ज्या बाळाला फासावर लटकवल्या गेलं त्याचे पुरावे नष्ट करण्याचं काम केलं गेलं हे प्रकारे जळवण्याचा जो प्रयत्न केला हा प्रचंड अनुचित प्रकार आहे आणि या प्रकार इथं जवळजवळ डझनभर प्रकरण त्या नव्योदयामध्ये झालेले आहेत एक वर्षापूर्वी त्याच टाका गावातील प्रकरण आपल्याला माहित आहे आपल्या सगळ्यांना जगात माहित आहे की या ठिकाणी अत्याचार होताना अत्याचार होतात अत्याचार होता अत्याचार होतात होतात महिलांचे पुरुषावर मात्र हे आपलं लातूर शहरमध्ये इथला प्रशासनाचा आदर्श एवढा मोठा आहे की जे प्रकरण पुढे येत नाही तीन तीन मुलावर इथे अत्याचार होतात अनैसर्गिक पद्धतीनं हे अत्यंत लांछनापद निंदनीय आणि जनक गोष्ट आहे त्यामुळे लघुजी शक्ती सर सामाजिक स्तरावर लढाव असलेली संघटना आम्ही ते शांत राहणं बसणं शक्य नाही आम्ही परिवाराच्या सोबत जरी असलो तरी अनुष्काची या ठिकाणी आत्महत्या झाली हे आम्ही मानायला तयार नाही जोपर्यंत या प्रकरणाला अत्याने उघड होत नाहीत एसआयटी बसत नाही त्याला भासा लटकवल्या जात नाही तोपर्यंतची सर्कुलर रस्त्यावरची लढाई प्रशासनाच्या विरुद्धाची लढाई कलेक्टरवर गुन्हा दाखल करण्याची लढाई आणि एवढंच नव्हे तर न्यायालयीन लढाईमध्ये सुद्धा माझ्या महाराष्ट्रातील उद्यू शक्ती सेनेची लिगल टीम एक रुपया न घेता त्याला भाषा लटकवण्याची भूमिका या ठिकाणी करणार आहे कारण या प्रकरणामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये त्यामुळे नावाजलेले आणि प्रख्यात असणाऱ्या वकिलांना सुद्धा याच्यामध्ये पाचारण करणार आणि शासनाला ते करावंच लागेल कारण या पद्धतीला शासनाचं ते कर्तव्य आहे अशा पद्धतीची या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमात मी विनंती करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला या शहरानं आजपर्यंत जे आंदोलन पाहिलं नाही हजारो मशाल यात्रा घेऊन ही लेकर ही लढाऊ लढू सैनिक जेल भरून आंदोलन करून अनुष्काला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्या जेलमध्ये जाण्याची भूमिका होती शक्तीशेला स्वीकारणार आहे म्हणून संपूर्ण या महाराष्ट्र शासनात संबंधित यंत्रणेनं हा इशारा वजा विनंती समजावा अहवाल समजावं आणि या प्रकरणामध्ये चोवीस तारखेपर्यंत उचित कार्यवाही करावी कलेक्टरला सह आरोपी करावं आणि शासनाला महाराष्ट्र राज्याचे आणि मुख्यमंत्र्यांनी एसआयटी बसवावी अशा पद्धतीचं मीडियाच्या माध्यमातून आणि या प्रेन्सच्या माध्यमातून मी शासनाला कळू इच्छितो धन्यवाद